तारीख 9 डिसेंबर, दुपारी, भर दुपारी 2 ते 3च्या सुमारास बीडमधून केज या तालुक्यातील मस्साजोग गावचे माजी सरपंच आणि सध्या सरपंच असणाऱ्या त्यांच्या पत्नी आणि ते उपसरपंच अशा संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा तपास 3 दिवस पोलिसांनी केला. बीड पोलिसांवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालं. हा तपास नक्की त्यांनी केला कसा? या तपासामध्ये धागेदोरे कसे पकडले? त्याच्यामध्ये असणारी एक ब्लॅक स्कॉर्पिओ कशी सापडली? त्याच्यानंतर त्यामध्ये 3 आरोपी त्या ठिकाणी सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि चाटे नामक अशा 3 आरोपींना त्या ठिकाणी किंवा 3 खंडणी या सगळ्या भानगडीतून या तिघांवरती आरोप आहेत आणि ते आरोप इतके भयानक आहेत की त्या आरोपांमुळं त्या ठिकाणी मोठमोठे नेतेसुद्धा अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी विजय आपलं स्वागत करतो बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या सिरीजमध्ये एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. जसं केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच, माजी सरपंच यांची संतोष देशमुख या अत्यंत आदर्श व्यक्तिमत्वाची त्या ठिकाणी निर्घृण खून हत्या करण्यात आली. ही हत्या भर दुपारी त्यांना अपहरण केलं, त्याच्यानंतर त्यांचा मृतदेह एका निर्जन स्थळी सापडला आणि मग सगळ्या सगळ्या गोष्टींचे धागेदोरे त्या ठिकाणी लोकांना कळायला लागले. पोलिसांमधील एक PI Patil म्हणून आहेत, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं, कारण त्यांना घटनेचा संपूर्णपणे अंदाज असताना देखील त्यांनी त्याच्यामध्ये दिरंगाई केली आणि त्या ठिकाणी ती घटना सिरियसली न घेतल्यामुळं, त्यांच्या निष्काळजीपणामुळं त्या ठिकाणी त्यांचा संतोष देशमुख यांचा खून झाला. तर मित्रांनो, मोठमोठ्या नेत्यांना याच्यामध्ये कसं अडचण येऊ शकते हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये जे तीनही खंडणी थ्रू ज्या पवनचक्कीचा प्रोजेक्ट मस्साजोगे गावमध्ये येत होता, त्या मस्साजोगे गावच्या सरपंचाचा या सगळ्या गोष्टींशी कुठे ना कुठेतरी संबंध आहे असंही म्हटलं जाते. याच कंपनीचे शिंदे म्हणून एक मॅनेजर आहेत, त्यांनी त्या ठिकाणी फिर्याद दिलेली की या ठिकाणी आम्ही जो प्रोजेक्ट बनवतोय त्या प्रोजेक्टसाठी इथल्या स्थानिक काही लोकांकडून, त्याच्यामध्ये त्यांनी 3 जणांची नावं घेतलीत. त्याच्यामध्ये एक सुदर्शन गोले यांचं एक नाव येते, त्याच्यानंतर चाटे म्हणून एक आहे त्यांचं एक नाव येते आणि वाल्मिक कराड या तिघांची त्या ठिकाणी नावं येत आहेत. आता वाल्मिक कराड हे नाव तुमच्या परिचयाचं असेल. बीडमधील एक प्रशस्त व्यक्तिमत्व आहे. धनंजय मुंडेंचे राईट हँड म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
मागं एकदा जो गोपीनाथ गडा आपला भगवान गडावरती जो मेळावा होता, दसरा मेळावा, त्याच्यामध्ये पंकजा मुंडेंनी एक वाक्य उच्चारलं होतं. ते वाक्य तुमच्या लक्षात असेलच की ज्यांच्याशिवाय पानही हलत नाही धनंजय मुंडेंचं, असे ते वाल्मिक कराड. याच वाल्मिक कराडांनी 2 कोटीची खंडणी त्या ठिकाणी मागलेली आहे आणि जर नाही दिली तर तुमचे आम्ही हातपाय तोडून तुम्हाला जीवे मारू अशी धमकीसुद्धा त्या शिंदे नामक मॅनेजर कंपनीच्या मॅनेजरला देण्यात आली. हे सगळं प्रकरण घडल्यानंतर मॅनेजरने सुद्धा आपली फिर्याद नोंदवली आणि ते स्वतः सेफ झाले. आता सूत्र फिरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजलेलं आहे. सध्या गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याची चौकशी करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. धनंजय मुंडे जे त्या माजी पालकमंत्री आहेत त्या बीडचे, त्यांनी सुद्धा सांगितले दोषींवरती कारवाई झाली पाहिजे, मग कोणीही असो. पंकजा मुंडेंनी सुद्धा सांगितले दोषींवरती कारवाई झाली असेल मग कोणीही असो. अगदी जरांगे पाटलांपासून ते सगळे आमदार बीडचे, बीड जिल्ह्यातले सगळे आमदार त्या ठिकाणी आले, त्यांनी त्या घटनेचा निषेध केला आणि जी काय बीडमध्ये परिस्थिती ती मांडण्यात आली. पण वाल्मिक कराड यांना अटक होऊ शकते का, किंवा वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा खरोखरच नोंद झालाय का, किंवा झालाय तर तो कशा संदर्भात झालाय, आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचं कनेक्शन काय? धनंजय मुंडे आता सध्या बीडच्या परळी मतदारसंघातून ते आमदार आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्यांमध्ये धनंजय मुंडे 2 नंबरला आहेत. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचं प्रस्थ वाढलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना आता एक चांगलं कॅबिनेट मंत्रिपद मिळणार यात कुठली शंका नसावी. मग ते कृषी मंत्रिपद आहे की अजून कुठलं वेगळं पद आहे, हे पद त्यांच्या पदरात पडणार आणि ते पदरात पडू नये म्हणून सुद्धा राजकारण त्यांच्याच जवळच्या व्यक्तींकडून केलं असावं असा एक वेगळा सूर त्या ठिकाणी उमटला जातोय. कारण वाल्मिकी कराड हे नेहमीच धनंजय मुंडेंसोबत असतात. वाल्मिक कराडांचे जर आपण फोटो पाहिले तर त्यांचे पंकजा मुंडेंसोबत सुद्धा आहेत, डॉक्टर अमोल कोल्हे जे शरद पवारांचे खासदार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आहेत, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुद्धा त्यांचे फोटो असल्यामुळे ती व्यक्ती सर्वसमावेशक आणि सगळ्यांमध्ये मिसळणारी होती. वंजारी समाजातून त्यांना खूप मानलं जातं, त्यांचा खूप रिस्पेक्ट केला जातो आणि कुठेतरी त्यांचं त्या भागामध्ये एक वजन आहे किंवा एक दहशत आहे असंही म्हटलं जातं. परंतु बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी त्या ठिकाणी सांगण्यात आलं की अशा पद्धतीनं इथं जो काही प्रकार चाललेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि वाल्मिक कराड यांच्या नावे इथं खूप मोठी लोकांमध्ये दहशत निर्माण करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती वरदहस्त हा धनंजय मुंडेंचा असल्यामुळं धनंजय मुंडेंचा राजकीय फायदा करून या ठिकाणी ते स्वतःची दहशत निर्माण करतायत. खंडणी असतील, असे छोटमोठे काही गोष्टी असतील किंवा मागच एक बजरंग सोनवणे जे नवनिर्वाचित खासदार आहेत बीडचे, त्यांच्यावरती सुद्धा हात उगारल्याचा त्या ठिकाणी विषय झालेला होता. ते खरं खोटं हे माहीत नाही, परंतु ही अशी अफवा पसरवली गेलेली होती किंवा खरंही असू शकतं. त्याच्यामुळं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे जे जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते कुठेतरी धनंजय मुंडेंनाच अडचणीत आणतील का? कारण धनंजय मुंडेंना मिळणारं कॅबिनेट मंत्रिपद हे त्या भानगडीमुळं जर हुकलं तर ते धनंजय मुंडेंसाठी खूप मोठा लॉस असू शकतो. तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? ही बीडमधली परिस्थिती कशामुळे तयार झालेली आहे आणि बीडच्या या परिस्थितीला जबाबदार कोण आहे? राजकारणी का राजकारण्यांनी पोचलेले त्यांचे सगळे चेले? हे तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.